नमस्ते, मी पुणे जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, शिवसेना नगरसेवक 34 गाव. काल जे रामटेकडी ब्रिजवरती जो रोड खोदला होता डांबरीकरण करण्याकरता, तर त्याची खडी रस्त्यावरती पडल्यामुळे 100 ते 150 लोक टू व्हीलरवाले पडून अपघात झाला. कितीतरी छोटी मुलं जखमी झाली, लेडीज जखमी झाल्या. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जनतेच्या बद्दल कुठलीही भावना नाही की चांगली, की लोकांना सेफ्टी घरी गेले पाहिजे. कारण काल या घटना झाल्यानंतर आज परत त्याच्या पुढंच ट्रॅफिकच्या चौकीसमोर हे जे पोलचं, हायमॅक्स पोलचा चौथरा आहे तो रोडमध्येच ठेवला आहे. या असल्या चुकीची कामं केल्यामुळं नागरिक जीवानिशी जातात आणि रोडला कुठल्याही पद्धतीचं रिफ्लेक्टर बोर्ड नाही आहे. रिफ्लेक्टर बोर्ड नसल्यामुळे गाड्या डायरेक्ट डिवायडरवर जाऊन वरती जातात आणि त्याच्यामुळे अपघात होतो. तर संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने लवकरात लवकर हा चौथरा रस्त्यातला काढून आणि फातिमानगर ते हडपसरपर्यंत रिफ्लेक्टर बोर्ड लावले नाही तर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्तांच्या कार्यालयाला, शिवसेनेच्या वतीनं आयुक्तांच्या कार्यालयाला टाळे ठोकले जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.